नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा नगर परिषद उर्दू मिडिल व कन्या शाळा नांदुरा येथे प्रजासत्ताक दिना निमित्त वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे नगर परिषद उर्दू मिडिल शाळा व कन्या शाळा नांदुरा येथे वार्षिक स्नेह संमेलनाचे उत्कृष्ट आयोजन केले. कार्यक्रमाची सुरुवात मोहम्मद रोजानच्या कुराणपठणाने झाली. प्रस्तावित अतिक अहमद सरांनी अगदी मोजक्या शब्दांत मांडली. यानंतर कार्यक्रम रितसर सुरू झाले. एकामागे एक 12 इव्हेंट सादर करण्यात आले. त्यात संविधानावर भाषण, देशप्रेम, राष्ट्रीय एकता, देशभक्तिगीतचा समावेश होता. कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष मोहम्मद अनवारुल हक, शाहेदा परवीन बाजी, निकहत बाजी, सालेहा बाजी, जुबेर हसन सर यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिपाई यांनी कार्यक्रमात मोलाचा वाटा उचलल्याने कार्यक्रम यशस्वी झाले. मोहम्मद तसलीम सरांनी कार्यक्रमाला ऑपरेट केले. संचालन सय्यद इस्माईल सरांनी तर आभार प्रदर्शन मोहम्मद आसिफ सरांनी खूप चांगल्याप्रमाणे केले. नंतर कार्यक्रमाची सांगता झाली.